सावर्डे तालुका पन्हाळा येथे संयुक्त युवा तालीम यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यती स्पर्धेला आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी भेट देऊन बैलगाडा शर्यत स्पर्धेचा थरार अनुभवला. बैल आणि शेतकरी यांचं जीवाभावाचं नातं आहे. राज्यातील बैलगाडी शर्यतीला प्राचीन सांस्कृतिक परंपरा लाभली आहे. पारंपरिक वारसा व शेतकऱ्यांचा आवडता छंद म्हणून बैलगाडा शर्यतीकडे पाहिलं जातं. या भव्य स्पर्धेचं संयुक्त युवा तालीम यांनी केलेलं नेटकं नियोजन कौतुकास्पद असल्याचं आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी सांगितलं. यावेळी श्री तात्यासाहेब कोरे सहकारी दूध साखर वाहतूक संस्थेचे संचालक HR Patil, Abaso Patil, police Patil Sagar Yadav यांच्यासह संयुक्त युवा तालमीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच बैलगाडा मालक व शर्यत शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी सावर्डेहून विनोद शिंगे.